मुंबईच्या समुद्रात नौदलाच्या स्पीड बोटनं धडक दिल्यामुळे प्रवासी बोट उलटली. 13 जणांचा मृत्यू, 2 जण गंभीर. 101 प्रवाशांना सुरक्षित वाचवण्यात यश, FIR दाखल. बोट दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून 2 लाख रुपयांची आणि जखमींना 50,000 रुपयांची मदत पंतप्रधानांनी केली जाहीर. बोट दुर्घटनेची सखोल चौकशी राज्य सरकार आणि नौदल करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्य सरकारकडून मृतांच्या वारसाला 5 लाख रुपयांची मदत जाहीर. एक देश एक निवडणूक विधेयकासंदर्भात संयुक्त संसदीय समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव आज लोकसभेत होणार सादर. 31 जणांच्या समितीत अनुराग ठाकूर, प्रियांका गांधी, सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदे यांच्या नावांचा समावेश. बाबासाहेबांचा कायमच अपमान करणारी काँग्रेस राज्यसभेतल्या आपल्या विधानाची मोडतोड करून दिशाभूल करत असल्याचे अमित शहा यांचा पलटवार. भारत आणि चीन यांच्यात विशेष प्रतिनिधींच्या 23व्या बैठकीत सकारात्मक चर्चा. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यावर दोन्ही देशांची सहमती. आणि जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यातल्या कद्दर इथल्या चकमकीत 5 दहशतवादी ठार. नमस्कार. 11च्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. मुंबईजवळच्या समुद्रात झालेल्या बोट दुर्घटनेत 101 जणांना वाचवण्यात आलं असून 13 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये 10 प्रवाशांचा आणि 3 नौदल कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दुःख व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या वारसाला 2 लाख रुपयांची आणि जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. राज्य सरकारनंही दुर्घटनाग्रस्तांना मदत जाहीर केली आहे. मृतांच्या वारसाला 5 लाख रुपयांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून दिली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईजवळच्या समुद्रात एलिफंटाला जाणाऱ्या प्रवासी बोटीला नौदलाच्या स्पीड बोटनं धडक दिल्यामुळे ही बोट उलटल्यानं काल संध्याकाळी 4च्या सुमारास ही दुर्घटना घडली. या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी राज्य सरकार आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
मुंबई शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंडजवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे 3:55 ही घटना घडली आहे.
ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं. या बचाव कार्यामध्ये नौदलाचे 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेल्या आहेत. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना 5 लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल.
समुद्रात इंजिन चाचणी करत असलेल्या नौदलाच्या स्पीड बोटीचं नियंत्रण सुटलं आणि ही बोट नीलकमल या प्रवासी फेरी बोटीला धडकली. ही प्रवासी बोट गेटवे ऑफ इंडिया इथून एलिफंटा इथे प्रवाशांना घेऊन जात होती, अशी माहिती नौदलानं दिली. प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हाती घेतलं. नौदलाचे 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टर्सच्या साह्यानं बचाव आणि मदतकार्य सुरू करण्यात आलं. शोधकार्य अजूनही सुरू आहे. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेप्रकरणी नौदलाच्या स्पीड बोटीच्या चालकासमवेत अन्य आरोपींविरोधात FIR दाखल करण्यात आली आहे. विधानसभेत आज बीड आणि परभणी इथे अलीकडेच घडलेल्या घटनांवर अल्पकालीन चर्चा झाली. काल या चर्चेला सुरुवात झाली. आज सुनील प्रभू, अमित देशमुख आणि इतर सदस्य यामध्ये सहभागी झाले. विधानसभेत आज श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचा वार्षिक अहवाल, राज्य मानवी हक्क आयोगाचे वार्षिक अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात येत आहेत. घटनांवर अल्पकालीन चर्चा झाली.
शासनाच्या ऊर्जा विभागाच्या जाहिरात क्रमांक
काल या चर्चेला सुरुवात झाली. आज सुनील प्रभू, अमित देशमुख आणि इतर सदस्य यामध्ये सहभागी झाले.
4/2024 मध्ये दिव्यांगांच्या आरक्षणामध्ये CP one leg affected, एक पाय बाधित या दिव्यांग प्रकाराचा समावेश दिसत नाहीये.
विधानसभेत आज श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचा वार्षिक अहवाल, राज्य मानवी हक्क आयोगाचे वार्षिक अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात येत आहेत.
तरी मागील जाहिरात क्रमांक 4/2019 मध्ये सदर अपंग उमेदवारांकरिता 3% प्रमाणे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांना 336 जागांपैकी 11 जागा अपंग उमेदवारांमधून भरण्यात आल्या होत्या.
घटनांवर अल्पकालीन चर्चा झाली. काल या चर्चेला सुरुवात झाली. आज सुनील प्रभू, अमित देशमुख आणि इतर सदस्य यामध्ये सहभागी झाले. विधानसभेत आज श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचा वार्षिक अहवाल, राज्य मानवी हक्क आयोगाचे वार्षिक अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात येत.
यामध्ये अपंग प्रवर्गाकरिता कर्णबधीर आणि वन लेग एफेक्टेड या उमेदवारांकरिता जागा आरक्षित करण्यात आल्या होत्या. या प्रकरणी आपणास मी विनंती करते की जाहिरात क्रमांक 4/2024 मध्ये अपंग उमेदवारांकरता, दिव्यांग उमेदवारांकरिता महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागामध्ये तंत्र 3 वर्गाच्या नोकरी जाहिरातींमध्ये एक पाय बाधित या दिव्यांग प्रकाराचा समावेश नसल्याची बाब उघड झालेली आहे.
आता देतो. ऑन रेकॉर्ड.
या प्रकरणी तात्काळ दिव्यांग उमेदवारांकरिता सहानुभूतीपूर्वक विचार करून या दिव्यांग बांधवांना शासनाच्या सर्व विभागांमध्ये तंत्र 3 या पदाकरिता समावेश.
विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे यांची बिनविरोध निवड झाली. आज ही घोषणा करण्यात आली.
प्रस्ताव मतास टाकते. प्रश्न असा आहे की प्राध्यापक रामशंकर शिंदे विधान परिषद सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून निवड करण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रस्ताव संमत झाला आहे. प्राध्यापक रामशंकर शिंदे जरा शांत राहा, पाहिलेलं एकमत आहे, आभारी आहोत. प्रस्ताव संमत झाला आहे. प्राध्यापक रामशंकर शिंदे विधान परिषद सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून एकमताने निवड झाली आहे असे मी जाहीर करते.
निवडणुकीसाठी फक्त महायुतीकडून राम शिंदे यांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी काल शेवटचा दिवस होता, मात्र दुसऱ्या कुठल्याही पक्षाकडून अर्ज आला नाही. पाहूया विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं नागपूरमध्ये आज आंदोलन करण्यात आलं. संविधान चौक ते विधिमंडळ परिसरापर्यंत रॅली काढून आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांच्यासह मविआचे इतर नेते या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. संविधान बचाओ अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. यानंतर पाहूया विधान परिषदेच्या कामकाजाचं प्रसारण.
शंभूराजे शिंदेंची अशी इच्छा होती की डायरेक्टच आणावं, पण त्याच्यासाठी ते सगळे आसन जे आहे ते कापायला लागलं असतं, त्याच्यामुळे ते बरोबर झालं नसतं. हे जरा तिकडे द्या, हे माझ्या बाहेर देऊन टाका.
इकडे येऊन बसते. हां, मी इकडून येते, मी इकडून जाते आणि इकडे येऊन बसते. सागर.
बसा. बसा. जय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागपूरमधल्या रेशीमबाग इथे स्मृती मंदिर परिसरात डॉक्टर केशव हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजींच्या स्मृतीला अभिवादन केलं. भाजप आणि सहयोगी मित्रपक्षांचे विधिमंडळ सदस्य आणि मंत्री यावेळी उपस्थित होते. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
This is no ordinary sky. This is where legends are born. Hawk 1, clear to space transition. Roger. Re-engaging heat. In the vast expanse above, the Indian Air Force reigns. Unseen, unstoppable, unmatched.
Join the Indian Air Force to be a cut above.
आता पाहूया पुढील बातम्या. एक देश एक निवडणूक या विधेयकासंदर्भात संयुक्त संसदीय समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव आज लोकसभेत मांडण्याचं नियोजित आहे. केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल हा प्रस्ताव मांडतील. मात्र कामकाज सुरू होताच गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज आज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.
एक देश एक निवडणूक याविषयीचं 129वं घटनादुरुस्ती विधेयक म्हणजेच JPC संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा निर्णय घेतल्यानंतर काल JPCची स्थापना करण्यात आली. या समितीमध्ये 31 खासदारांचा समावेश असून त्यात लोकसभेतले 21 आणि राज्यसभेतले 10 सदस्य आहेत. PP Chaudhary, Anurag Thakur, Priyanka Gandhi, CM Ramesh, Bansuri Swaraj, Shrikant Shinde, Supriya Sule यासारख्या सदस्यांचा या समितीमध्ये समावेश आहे. ही समिती अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात पहिल्या दिवशी आपला अहवाल सादर करेल. संसद भवन परिसरात आज सत्ताधारी आणि विरोधक या दोघांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काँग्रेसकडून होत असलेल्या अपमानाविरोधात भाजपाच्या खासदारांनी आज आंदोलन केलं. तर बाबासाहेबांबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ इंडिया आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसच्या खासदार प्रियांका गांधी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय राऊत यांनी अमित शहांच्या विरोधात घोषणा देत त्यांनी माफी मागावी अशी मागणीही केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत संविधानावरील चर्चेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काँग्रेसनं कसा वारंवार अपमान केल्याचं सांगत असताना केलेल्या विधानाबद्दल काल विरोधी पक्षांनी आक्षेप घेत गदारोळ केला. अमित शहा यांच्या भाषणाचे पडसाद संसद आणि राज्य विधिमंडळातही उमटले. इंडिया आघाडीच्या या आरोपांचा इन्कार करत पंतप्रधान मोदी आणि भाजपानंही काँग्रेसवर जोरदार पलटवार केला.
काँग्रेसचा आंबेडकर आणि दलित विरोधी खरा चेहरा गृहमंत्री अमित शहा यांनी उघड केल्यानेच बावचळलेले विरोधक खोटं बोलून आपली पापं लपवत असल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. डॉक्टर आंबेडकरांचा वारंवार अपमान करणारा काँग्रेसचा काळा इतिहास शहा यांनी राज्यसभेत बाहेर काढला. त्यांनी जी तथ्य मांडली त्यामुळे काँग्रेसच्या वर्मी घाव लागला आहे आणि म्हणूनच ते आता कथित अवमानाचं नाटक रंगवून पापं लपवू बघत आहेत. मात्र लोकांना सत्य माहीत आहे. काँग्रेसला जे प्रयत्न करायचे आहेत ते करावे, मात्र त्यांच्या शासनकाळात SC ST समुदायाच्या झालेल्या भीषण हत्या आणि अत्याचार ते नाकारू शकणार नाही. अनेक वर्ष सत्तेत असूनही त्यांनी SC STना सक्षम करण्यासाठी काहीही केलं नाही, असा आरोप नरेंद्र मोदी यांनी केला. काँग्रेसची आंबेडकरांबद्दलची पापं देखील मोदींनी आपल्या ट्विटमधून उघड केली. काँग्रेसनं एकदा नाही तर दोन वेळा निवडणुकीत डॉक्टर आंबेडकरांना पराभूत केलं. पंडित नेहरूंनी आंबेडकरांचा पराभव प्रतिष्ठेचा विषय करून त्यांच्याविरुद्ध प्रचार केला. त्यांना भारतरत्न देण्यास नकार दिला. संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात त्यांचं तैलचित्र लावण्यास काँग्रेसनं टाळाटाळ केली, असं मोदींनी म्हटलं. काँग्रेस आणि त्यांची सडलेली इकोसिस्टीम असं समजत असेल की त्यांच्या असत्य बोलण्यातून त्यांचे गुन्हे, विशेषतः डॉक्टर आंबेडकरांचा अपमान लपवला जाऊ शकेल, हा त्यांचा गैरसमज आहे, कारण जनतेला सगळं सत्य माहीत आहे. घराणेशाहीच्या या पक्षानं वारंवार डॉक्टर आंबेडकर आणि दलित समुदायाचा अपमान केला हे जनतेनं पाहिलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. शहा यांनी डॉक्टर आंबेडकरांचा उल्लेख आक्षेपार्ह भाषेत केला असा आरोप करत विरोधकांनी भाजपचा आंबेडकर विरोधी चेहरा समोर आल्याचा गदारोळ केला.
अमित शाह यांनी माफी मागावी अशी मागणी विरोधकांनी केली आहे. तर यावर पलटवार करत गृहमंत्र्यांचं वक्तव्य मुद्दाम तोडमोड करून दाखवलं जात असल्याचा प्रत्यारोप भाजपानं केला. डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल आमच्या मनात नितांत श्रद्धा आणि आदर आहे, त्यांच्यामुळेच आम्ही आज इथे आहोत असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या दशकभरात डॉक्टर आंबेडकरांच्या दूरदृष्टीनुसार कामं करण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करत आहोत. SC ST कायदा सक्षम करणं, गरिबांना गरिबीतून वर काढणं, स्वच्छ भारत अशा सगळ्या योजना वंचित आणि गरिबांचं कल्याण करणाऱ्याच आहेत असं मोदी यांनी म्हटलं आहे. आमच्या सरकारनं डॉक्टर आंबेडकर यांच्याशी संबंधित पंचतीर्थांचा विकास केला, गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला चैत्यभूमीचा प्रश्न सोडवला आणि आपण स्वतः तिथे प्रार्थनास्थळावर जाऊन डॉक्टर आंबेडकरांना वंदन केलं असं सांगत पंतप्रधानांनी दलित आणि वंचित घटकांसाठी त्यांच्या सरकारने केलेल्या कार्याची माहिती दिली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायमच अपमान करणारी काँग्रेस आता राज्यसभेतल्या आपल्या विधानाची मोडतोड करून जनतेची दिशाभूल करत आहे, असा आरोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केला. काँग्रेसच्या आरोपांनंतर शहा यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन चोख प्रत्युत्तर दिलं. राज्यसभेत संविधानावरील भाषणात काँग्रेसनं बाबासाहेबांवर केलेला अन्याय आपण उघड केला. काँग्रेसनं मात्र वक्तव्याची मोडतोड करून असत्य माहिती पसरवली. याआधीही काँग्रेसनं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या विरोधात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं चुकीची माहिती प्रसारित केली होती, याकडेही शहा यांनी लक्ष वेधलं.
उन्होंने मेरे बयान को तोड़ मरोड़ कर आधा ही दिखाकर जनता के सामने रखना और भ्रांति फैलाने का प्रयास किया है। कृपया मेरा पूरा बयान आप सभी लोग जनता तक पहुंचाइए तो दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। मैं उस पार्टी से आता हूं, उस संस्कृति से आता हूं जो स्वप्न में भी बाबा साहब के विचारों का या बाबा साहब के स्वयं का अपमान नहीं कर सकते। हम जानते हैं कि देश के संविधान को समावेशी बनाने में देश के पिछड़े वर्ग को, दलितों को, आदिवासियों को, गरीबों को और वंचितों को न्याय दिलाने के लिए और देश के लोकतंत्र की नींव को इतनी नीचे तक गहरी पहुंचाने में बाबा साहब का बहुत बड़ा योगदान है। पूरा देश बाबा साहब के प्रति कृतज्ञता व्यक्त करता है। कम से कम हम तो ऐसा नहीं कर सकते जिससे बाबा साहब का अपमान हो पाए। और मैं फिर से एक बार कांग्रेस के ये कुत्सित प्रयासों की घोर निंदा करता हूं।
काँग्रेसनं बाबासाहेबांना निवडणुकीत हरवण्याची कोणतीही कसर सोडली नाही, कायम त्यांना अपमानित केलं. आंबेडकरांच्या मंत्रिमंडळातून जाण्यानं काहीही फरक पडत नाही हे नेहरूंचं वाक्य आहे. यावरून काँग्रेसच्या बाबासाहेबांबद्दल काय विचार होता हे समजतं असं ते म्हणाले. बाबासाहेबांनी काँग्रेसच्या काही धोरणांना विरोध केला होता, तरीही काँग्रेसनं आंबेडकरांच्या विचारांच्या विरोधातच काम केलं असंही ते म्हणाले.
जहां तक भारत रत्न देने का सवाल है, कांग्रेस के नेताओं ने कई बार खुद ही अपने आप को भारत रत्न दिए हैं। 1990 में बाबा साहब को भारत रत्न तब मिला जब कांग्रेस पार्टी सत्ता में नहीं रही और भारतीय जनता पार्टी के समर्थन वाली सरकार थी। 1990 तक कांग्रेस पार्टी बाबा साहब को भारत रत्न न मिले इसका बड़े जतन से प्रयास करती रही, यहां तक कि बाबा साहब की जयंती को भी, 100वीं जयंती को भी मनाने का मना ही कर दिया गया। बाबा साहब के आंबेडकर के जन्मस्थान महू में उनका स्मारक बनाना चाहिए, ऐसा सुझाव दिया। 18 जून 1959 को पंडित जी ने कहा, सरकार के लिए स्मारक स्थापित करना बिल्कुल सामान्य बात नहीं होगी। आमतौर पर स्मारक निजी पहल से किया जाता है।
भाजपाच्या नेतृत्वाखालील सरकार मात्र बाबासाहेबांच्या विचारांवर आणि सिद्धांतांवर चालण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या काँग्रेसनं आरक्षणाला विरोध केला ते आरक्षण अधिक मजबूत करण्याचं काम रालोआनं केलं असंही त्यांनी सांगितलं. भाजपाचं सरकार आल्यानंतरच देशभरात बाबासाहेबांची स्मारकं उभी राहिली असं ते म्हणाले. जनमत भाजपाच्या बाजूनं असल्यामुळे काँग्रेसकडून भाजपाला सातत्यानं लक्ष्य केलं जातंय. याविरोधात कायदेशीर कारवाई करण्याबाबतच्या मुद्द्यांचा अभ्यास केला जाईल असंही शहा यांनी सांगितलं. विधान परिषदेत मुख्यमंत्री फडणवीस यांचं भाषण चालू आहे, पाहूया त्याचंच प्रसारण.
कर्जत जामखेड मतदारसंघ तयार झाला, त्याच्यामध्ये निवडून आलात. पुन्हा 2014 मध्ये आपण निवडून आलात. 2014 मध्ये निवडून आल्यानंतर आपण राज्यमंत्री म्हणून सुरुवातीच्या काळात काम केलं आणि त्यावेळी माझ्या खात्याचेच राज्यमंत्री म्हणून राम शिंदे साहेब काम करत होते. मी गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून काम करत होतो आणि गृह राज्यमंत्री म्हणून राम शिंदेजी हे त्या ठिकाणी काम करत होते. एक जागरूक अशा प्रकारचा गृह राज्यमंत्री म्हणून त्यांनी कमी वेळामध्ये आपली प्रतिमा तयार केली. गृह राज्यमंत्र्यांचं एक काम असतं की गृह राज्यमंत्री हा सतत फिरता असला पाहिजे. कुठेही घटना झाली तरी त्या ठिकाणी पोहोचणारा पहिला व्यक्ती हा गृहराज्यमंत्री असला पाहिजे. हेच काम त्या काळामध्ये आणि सुदैवाने दोन गृहराज्यमंत्री माझ्याकडे होते आणि दोन्ही अतिशय ऍक्टिव्ह होते. म्हणजे पहिल्यांदा राम शिंदे साहेब होते, दीपक केसरकरजी होते, रणजित पाटील होते, पण निश्चितपणे राम शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे या पदाचा कार्यभार स्वीकारला, सांभाळला. त्यानंतर मंत्री म्हणून त्यांनी काम केलं.
भारत आणि चीन यांच्यात चीनमध्ये झालेल्या विशेष प्रतिनिधींच्या 23व्या बैठकीनंतर काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करणं, सीमापार नदी सहकार्य आणि नथुला सरहद्दीवर व्यापार याबाबत दोन्ही देशांनी सहमती व्यक्त केली. सीमाक्षेत्रात शांतता आणि सलोखा राखण्यासाठी उपाययोजना सुरू ठेवण्याबाबतही दोन्ही देशांनी सहमती व्यक्त केली. लडाखच्या पूर्व भागात गेल्या 4 वर्षांपासून सैनिक तैनात असल्यामुळे भारत आणि चीन यांच्यातली खंडित झालेली चर्चा पुन्हा एकदा सुरू करण्याच्या उद्देशानं चीनमध्ये पेइचिंग इथे ही विशेष बैठक झाली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनचे परराष्ट्र व्यवहार मंत्री वांग यी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. पूर्व लडाखमध्ये सैनिक तैनात करू नयेत तसंच गस्त घालण्यासंदर्भातल्या करारानुसार द्विपक्षीय संबंध पुन्हा एकदा मजबूत करण्यावर या बैठकीमध्ये चर्चा झाली. ही चर्चा सकारात्मक झाल्याबद्दल संयुक्त राष्ट्रांनीही आनंद व्यक्त केला. अमेरिकेनं पाकिस्तानविरोधात मोठं पाऊल उचलत पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र कार्यक्रमातील राष्ट्रीय विकास परिसरावर प्रतिबंध घातलेत. पाकिस्तानच्या इतर संबंधित 3 संस्थांवरही अमेरिकेनं प्रतिबंध लागू केले आहेत. सामूहिक विनाशासाठीच्या अस्त्रांच्या प्रसाराला आणि त्यासाठीच्या तंत्रज्ञानाला आळा घालण्याच्या उद्देशानं हे प्रतिबंध घालण्यात आल्याचं अमेरिकेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. अमेरिकेतल्या फेडरल रिझर्व्हच्या निर्णयाचे पडसाद शेअर बाजारात आज उमटलेत. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सकाळी 1153 अंकांची तर राष्ट्रीय शेअर बाजारात निफ्टीत 321 अंकांची घसरण झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज जम्मू काश्मीरबाबत नवी दिल्ली इथे उच्चस्तरीय बैठक घेणार आहेत. जम्मू काश्मीरमध्ये शांतता आणि सलोखा कायम राखण्याबाबतच्या उपाययोजनांचा आढावा घेण्याच्या उद्देशानं ही बैठक आयोजित करण्यात आली. जम्मू काश्मीरमधल्या सुरक्षा स्थितीवरही या बैठकीत चर्चा होईल. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल या बैठकीसाठी उपस्थित राहतील. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे वृत्तसंकलन, माहिती संकलन आणि व्हिज्युअलायझेशन यासह इतर प्रसारमाध्यमांमधील इतर प्रक्रिया स्वयंचलित होणार आहेत, असं माहिती आणि जनसंपर्क विभागाचे प्रधान ब्रिजेश सिंह यांनी म्हटलंय. नागपूर प्रेस क्लब आणि संचालक माहिती जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीनं काल कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पत्रकारिता या विषयावर आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. यावेळी सिंह यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार आणि माजी राज्य माहिती आयुक्त राहुल पांडे, प्रेस क्लब नागपूरचे अध्यक्ष प्रदीप कुमार मैत्र हे उपस्थित होते.
आज गोवा मुक्तिदिन साजरा केला जातोय. 1947मध्ये ब्रिटिशांच्या राजवटीतून भारत स्वतंत्र झाला तरी गोवा आणि दमण दीव हे भाग पोर्तुगीजांच्या जुलमी सत्तेच्या अंमलाखाली होते. शेवटी जनतेनं सुरू केलेल्या गोवा मुक्ती संग्रामाला साथ देत स्वतंत्र भारतानं सैन्य कारवाई करून 1961मध्ये आजच्या दिवशी जवळपास 450 वर्षांच्या पोर्तुगीज राजवटीतून गोव्याला मुक्त केलं. यामुळेच आजचा दिवस गोवा मुक्ती दिन म्हणून ओळखला जातो. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यातल्या कद्दर इथल्या आज पहाटे झालेल्या चकमकीत 5 दहशतवादी ठार झाले आहेत. गुप्त माहितीवरून आज लष्कर आणि पोलिसांनी कद्दर इथे संयुक्त शोध मोहीम सुरू केली. शोध मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. अजूनही चकमक सुरू आहे. महिलांच्या क्रिकेटमध्ये आज भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात तिसरा आणि अखेरचा T20 सामना होणार आहे. नवी मुंबईमधल्या DY Patil स्टेडियमवर संध्याकाळी 7 वाजता हा सामना सुरू होईल. 3 सामन्यांच्या मालिकेत पहिला सामना भारतानं तर दुसरा सामना वेस्ट इंडिजनं जिंकत मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली आहे. त्यामुळे आजचा सामना जिंकून मालिकेत वर्चस्व सिद्ध करण्यासाठी दोन्ही संघ प्रयत्न करतील. हवामान. भारतीय हवामान विभागानं पुढील 2 ते 3 दिवस हिमाचल प्रदेश, पूर्व राजस्थान आणि पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात थंडीची लाट येण्याचा अंदाज वर्तवलाय. पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये दाट धुक्याचीही शक्यता वर्तवली आहे. आपल्या राज्यात अहमदनगर इथे 7.4 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात अनेक ठिकाणी पारा 10 अंशांच्या खाली आहे. राज्यामध्ये आज सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याने अंदाज वर्तवलाय. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत समुद्रात नौदलाच्या स्पीड बोटीनं धडक दिल्यामुळे प्रवासी बोट उलटली. 13 जणांचा मृत्यू, 2 जण गंभीर, 101 प्रवाशांना सुरक्षित वाचवण्यात आलं. FIR दाखल. बोट दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून 2 लाख रुपयांची आणि जखमींना 50,000 रुपयांची मदत पंतप्रधानांनी केली जाहीर. बोट दुर्घटनेची सखोल चौकशी राज्य सरकार आणि नौदल करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्य सरकारकडून मृतांच्या वारसाला 5 लाख रुपयांची मदत जाहीर. विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे यांची एकमतानं निवड.
एक देश एक निवडणूक या विधेयकासंदर्भात संयुक्त संसदीय समिती स्थापन. संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज गदारोळामुळे 2 वाजेपर्यंत तहकूब. बाबासाहेबांचा कायमच अपमान करणारी काँग्रेस राज्यसभेतल्या आपल्या विधानाची मोडतोड करून दिशाभूल करत असल्याचा अमित शहा यांचा पलटवार. भारत आणि चीन यांच्यात विशेष प्रतिनिधींच्या 23व्या बैठकीत सकारात्मक चर्चा. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यावर दोन्ही देशांची सहमती. आणि जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यातल्या कद्दर इथे झालेल्या चकमकीत 5 दहशतवादी ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.